हॅलो, नमस्कार गाईज, कशा आहात सगळे? कसं वाटतात ब्लॉग? मस्त ना? आज पुन्हा घेऊन आलो एक नवीन ब्लॉग तुमच्यासाठी. आता चाललोय भर पावसात का ऑफिसला. अजून पाऊस एवढा जास्त लागत नाही. काल रात्री भरलेला इथे तलाव. हा तलाव बघू शकता तुम्ही. तर तलावातनं पाणी आलेलं आहे रस्त्यावर. आता सध्या तरी नाही आहे. तर आता चाललोय, तर भेटूया पुढे जाऊ, बघूया कशी परिस्थिती काय आहे, ट्रेन चालू आहेत की नाही, ऑफिसला कसा पोचतो मी. तर चला. सध्या तरी गर्दी नाही आहे का, बघूया. पूर्ण ट्रेन खाली आहे. हा आमचा ग्रुप आहे. हे काका, यांना मी पाडता पाडता हे वाचले. कुस्तीमध्ये आम्ही ट्रेन खेळत होतो, ट्रेन मध्ये पडता पडता वाचलेत ते. ट्रेन ऑन टाइम आहेत मानसरोवर स्टेशनला. आमचे ट्रेनचे मेंबर कोण आहेत का? हा, वाघमारे काका आहेत, वाघमारे काका. ते व्हिडिओ रील व्हायरल झालेली ना, वाघ पळून गेला, ते ह्यांच्यामुळे. ते बघा, हे हे ते हे गाडी दिसतंय की नाही माहित नाही, पण गाडी स्टेशनच्या पुढे उभी आहे, म्हणजे आता गाड्या स्लो स्लो जाणार वाटतं. गाडी थांबली अशी उडसला. आणि हे बघा, यांचं बसायचं हे बघा, ट्रेन मध्ये सुरू पडा गप्पा गोष्टी करतात बसून ते पण. पूर्ण खाडी भरली आहे. पाऊस पडू दे, सगळं भिजू दे. काय मेट्रो स्टेशनचं या, पूर्ण पाऊस वाऱ्यामुळे सगळं भिजायला होतं. किती जोरात पाऊस पडतो. हे मेट्रो पकडूया आणि जाऊया. आज गर्दी नाही एवढी. अरे यार, दरवाजे बंद झाले. आता दुसरी येईल ती पकडायची, जायचं. पूर्ण धुवाधार पाऊस आहे बघा. आणि ते भरायला पण चालू झालं. ते ना भरलाय, त्या साईडला भरताय.
फुल धुवाधार फुल. बघा रेनकोट डायरेक्ट पिशवीच घातले. हा रस्त्यावर पूर्ण पाणी भरलेलं. आता बघा किती खाली झालं पूर्ण पूर्ण. आता पूर्ण हे झालं. 10:45ला तर पूर्ण गाडा बिडा वाहत होतं म्हणून व्हिडिओ व्हायरल झाली. आणि आता बघा एक दीड तास झाला पाऊस नाही, फक्त लगेच पाणी उतरलं. चला बघूया आता पुढे पुढे जाऊ तसं कंडिशन कळेल काय काय आहे ते. ट्रेन बंद आहे, स्लो आहेत, कसं आहे ते सांगत राहीन तुम्हाला. चला आता मेट्रो येत आहे, इथून घाटकोपरला जायचं, तिथून सेंट्रल लाईन बघायची. पावसाचा जोर पुन्हा वाढतोय. आवाज बघा कसं वाटतंय पावसात, जरा सगळ्यांनी सांगा. पाऊस पडतोय, भले ते पूर येतोय सारखं वाटतंय, भरतंय सगळीकडे, पण पाऊस आहे जरा बरं वाटतंय. कारण की आता पाऊस पडेल तरच धरणं भरतील आणि वर्षभर प्यायला पाणी भेटेल. तुम्हाला दिसतंय का ना माहित नाही, पण तलावाचं पाणी कट्टुकट आलं एकदम पूर्ण. आणि रस्त्यांची हालत बघा, पूर्ण पॅक झाला. अजून 1-2 तास पाऊस पडला ना तर पूर्ण पाणी बाहेर येणार. काल येत होता संध्याकाळच्या टायमिंगला, पण आता सध्या पाऊस कमी आहे, त्यामुळे पाऊस पुन्हा पाणी जरा आतमध्ये गेलाय. मग पुढे जाऊन दाखवतो. हे बघा पाणी कुठे लागलंय बघा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. तर आज इथंच थांबूया. बाय बाय, भेटूया उद्या नवीन काहीतरी घेऊन पुन्हा. Bye bye.